मी Mandakini Patil, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बटाट्याची भाजी कशी माझ्या पद्धतीने कशी करते रस्सा भाजी ते नक्कीच बघा. हे बघा, आता मी तेल तापत ठेवून लसूण टाकला आहे, हे मोहरी टाकली. तेल तापलं की मी आता लसूण टाकते. लसूण टाकते आता. आणि कोथिंबीर आपण कोथिंबीर टाकली की छान होती. आता लसूण लाल झालं की म्हणजे हे मग आपल्या इथं दोन बटाटे कापून घेऊन सगळं मसाल्याचं साहित्य, शेंगदाण्याचं कुटं थोडंच टाकायचं आपण, मग सगळी आपण जास्त कूट टाकला की ते मसाल्याचं सगळे निघून जाते. थोड्याच प्रमाणात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी. आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि दोन बटाटे कापून घेतले मी छोटे छोटे. तर लसूण आपला लाल व्हायचं आहे, छानपैकी लाल होतो. बघा, माहिती का, आता आपण अशी कोरडी पण छान लागते आणि रस्सा भाजी केली की पोळीबरोबर आपण ती खाता येते आपल्याला आणि पोट भरण्यासाठी कोरडी भाजी असते ना, मी रस्सा भाजी छान लागते आणि रस्सा भाजी जास्त करते मी, कोरड्या भाज्या कमी करते. मग आता आपण कढीपत्ता टाकते मी आणि कोथिंबीर टाकून खूप जाळी ना छान चव लागते ती. थोडीशी कोथिंबीर आपल्याला लाल होऊ द्यायची आहे. बघा, कोथिंबीर लाल झाली की आपण आता मसाले टाकणार आहे त्याच्यामध्ये. मसाला टाकून घेते मी आता. सुरुवातीला मी आता कांदा लसूण मसाला टाकते, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकते, थोडीशी हळद टाकते आणि हा गरम मसाला साधा बस टाकून घेते मी. आता आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे फोडणीमध्ये. आता गॅस कमी करते आणि धने पावडर पण टाकायची आपल्याला. त्याच्याने इथे सेपरेट वास छान लागतो त्याची. आणि कधी दाण्याचं टाकताना आपल्याला उकळी आली ना नंतर टाकायचा, त्याची चव छान लागते. तर असं तेलामध्ये तळसून घ्यायचं आपण, तर सगळा मसाला लागतो छानपैकी. कोथिंबीरीनं खूप छान वास, छान लागते भाजी. लसूण टाकला ना मी, लसूण पण छान लागते. मग आपल्या चवीपर्यंत मीठ टाकायचं आपल्याला. जास्त एवढं मीठ होणार नाही, पण आपण थोडं शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे ना, मीठ कमी टाकते, मागून आपल्याला लागलं तर घेता येतं. आणि मीठ टाकल्यावर पण असं हलवून घ्यायचं आपण छान, सगळ्याला मसाला छान लागतो.
हे बघा, किती छान दिसतं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार, जास्त पण नाही टाकणार, जास्त पातळ भाजी नाही करायची त्याला, जास्त भाजी थोडी करायची आहे रसाची. आता आपण याला शिजू दिलं का, थोडं शिजू देते मी आता थोडंसं. आपण दाण्याचं कूट नंतर टाकणार आहोत त्याच्यावर.